गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील यंत्रमागधारकांना मंजूर केलेली वीज व व्याज सवलतीची अंमलबजावणी तांत्रिक त्रुटीमुळे अडकली आहे. या संदर्भात आठवडाभरात मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होऊन वीज सवलतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल, अशी माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर अभ्यास समितीने सुचवलेल्या शिफारशींची अंमलबजावणी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी व्हावी यासाठी आंबा आपण पाठपुरावा करत असल्याचंही आमदार आवाडे म्हणाले. शहरातील विविध अडचणीतून मार्गक्रमण करत असलेला वस्त्रोद्योग, विशेषतः यंत्रमाग व्यवसाय अलीकडच्या काळात आर्थिक अरिष्टात सापडलाय. राज्य शासनाकडून विविध सवलती मंजूर करण्यात आल्या असल्या तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालेली नाही. सत्तावीस अश्वशक्तीवर खालील यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपया आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला प्रति युनिट पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त वीज सवलत देण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरोची येथील मेळाव्यात जाहीर केलं, तर पावसाळी अधिवेशनात त्याला मंजुरी दिली. वीज सवलतीसाठी बंधनकारक करण्यात आलेली ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणी ही अट रद्द केल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. परंतु प्रत्यक्षात पंधरा मार्च रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत वीज सवलत संदर्भात निर्णय होऊन त्याचा अध्यादेश जारी केला. त्यामध्ये नोंदणी अटीचा उल्लेख करण्यात आलाय. या तांत्रिक मुद्द्यामुळे वीज सवलतीची अंमलबजावणी होण्यास अडथळा निर्माण झालाय. मात्र या संदर्भात आठवडाभरात मंत्रिमंडळाची बैठक होऊन नोंदणीची ही अट रद्द करण्यात येऊन तसा नवा अध्यादेश काढला जाईल आणि ठरल्यानुसार मार्च दोन हजार चोवीस पासून वीज सवलतीची अंमलबजावणी होईल. यंत्रमाग व्यवसायाला भेडसावणाऱ्या समस्या व अडचणी जाणून उपाययोजनांसाठी नामदार दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या अभ्यास समितीने आपल्या शिफारसींचा अहवाल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, वस्त्रोद्योग मंत्री यांना दिला आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या कर्जावर पाच टक्के व्याज सवलत, मल्टीपार्टी कनेक्शन वीज सवलत, पोकळ थकबाकीवरील व्याज व दंड माफ करण्यासह शटललेस लूमसाठी सर्व कर्जावर दोन टक्के व्याज सवलत मिळावी आदी शिफारसी केल्या आहेत. त्याची अंमलबजावणी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी व्हावी यासाठी आपण पाठपुरावा करत असल्याचंही आमदार आवाडे म्हणाले. यावेळी यंत्रमागधारक जागृती संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन, एअरजेट लूम असोसिएशनचे अध्यक्ष राजगोंडा पाटील, प्रकाश गौंड, कोल्हापूर जिल्हा पॉवरलूम असोसिएशनचे विश्वनाथ मेटे आदींनी संकटाच्या गर्तेत सापडलेल्या यंत्रमाग व्यवसायाला ऊर्जितावस्था मिळवण्यासाठी जाहीर सवलतींची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्याची गरज व्यक्त केली.
तसेच तेवीस कलमी पॅकेजप्रमाणेच अभ्यास समितीच्या शिफारशींची तातडीने अंमलबजावणीसाठी पाठपुरावा करावा. तुम्ही उभारलेल्या वस्त्रोद्योगाचा वटवृक्ष जगण्यासाठी जाहीर सवलतींची अंमलबजावणी करावी, अशी मागणी केली. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, चंद्रकांत पाटील, रफिक खानापुरे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, विनय महाजन आदी उपस्थित होते.